ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. चटणी करायची तर मग थांबा. गावाकडची अस्सल चव देणारे, मसाल्यांचा नैसर्गिक आस्वाद असणारे, जुन्या पारंपरिक पद्धतीने मसाले करणारे विट्यातील एकमेव ठिकाण म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. लाकडी घाण्यावरील तेल मिसळून तयार केलेली चटणी फक्त इथेच मिळते. गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल, चिकन मसाला, बिर्याणी मसाला, अस्सल गावाकडचे veg non veg special gravy व शेवया, बटाटा वेफर्स, खोबरं किस करण्याचे एकमेव ठिकाण ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
आज भाळवणी येथे आण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सांगली जिल्हा समन्वयक श्रीमती निशा पाटील यांनी मार्गदर्शन व अडचणींचे निवारण केले. यावेळी उपस्थित विटा बँक ऑफ इंडियाचे ब्रँच मॅनेजर यांनी उपस्थितांना बँकेची व्यावसायिक लोन प्रोसेस कशी आहे आणि लागणारी कागदपत्रे याचे मार्गदर्शन केले. मराठा महासंघाचे सांगली जिल्हा अध्यक्ष अमोल शिंदे हे म्हणाले, आम्ही सर्व समाजातील नागरिकांच्यासाठी नेहमी आरोग्य शिबिरे, वैद्यकीय योजना, व्यावसायिक मार्गदर्शन राबवत असतो. आण्णासाहेब पाटील महामंडळामार्फत जास्तीत जास्त मराठा उद्योजकांना व्याज परतावा मिळवून देण्यासाठी योजनेची माहिती, बँकेच्या येणाऱ्या अडचणींसाठी आमचे सर्व पदाधिकारी तुम्हाला मार्गदर्शन करतील. भाळवणी गावचे सरपंच हनुमंत आदाटे, उपसरपंच संदीप पाटील तसेच अखिल भारतीय मराठा महासंघाचे पदाधिकारी, सांगली जिल्हा उपसरचिटणीस श्री किरण जाधव, खानापूर तालुका अध्यक्ष सूरज पाटील, खानापूर तालुका उपाध्यक्ष जयसिंग शिंदे, महिला आघाडी अध्यक्षा अश्विनी आनंदा खेराडे, विटा शहर उपाध्यक्ष नितीन पाटील, भाळवणी गणसचिव शुभम सावंत, भाळवणी गण सरचिटणीस सागर धनवडे, विभागीय अध्यक्ष वैभव नलवडे, खानापूर तालुका उपसरचिटणीस रणजित मोहिते, आळसंद गण अध्यक्ष सुशांत सुर्वे तसेच आण्णासाहेब पाटील महामंडळाचा लाभ घेतलेले लाभार्थी व ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, 7 Star News channel, Vita.